नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वीस मार्च, वार budhwar आणि या दिवशी आले आहेत आमलकी एकादशी. वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातून दोन एकादशी येतात. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशींचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती या आमलकी एकादशीचं व्रत करतो त्या व्यक्तीला गोदानाचे पुण्य हे मिळत असते. तसेच असं म्हणतात की ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टीची उत्पत्ती केली तेव्हाच त्यांनी आवळा झाडाची सुद्धा उत्पत्ती केली. आवळा हा आयुर्वेदात अत्यंत पूजनीय स्थान प्राप्त करतो. आवळ्याचे अनेक फायदे सुद्धा आपल्याला माहीत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाने सृष्टीसोबतच आवळ्याचं झाड हे पृथ्वीवरती निर्माण केलं. सर्व नद्यांमध्ये पवित्र नदी म्हणून आपण गंगेकडे पाहतो, देवांमध्ये भगवान विष्णूंना पाहतो, तसंच आवळ्याला शास्त्रामध्ये परमोच्च स्थान प्राप्त झाले आहेत. हे झाड अनेक आयुर्वेदिक फायदे घेऊन येण्याबरोबरच भगवान श्रीहरी विष्णूंनाही हे झाड अतिशय प्रिय आहे. आमलकी एकादशी या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकांची प्राप्ती करून देणारे आहेत. हिंदू धर्मातील एकादशीला फार महत्त्व आहे. यामुळे या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवासुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने साक्षात भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतील. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल असा एक उपाय मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय का करायचा आहे तर उपाय हा आपल्याला आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तीवर कुठलेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, तसेच आपल्या घराची, आपल्या घरातल्या मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहावी, घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट व्हावी, यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच आपल्या देवघरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दिवा हा प्रज्वलित केला जातो. दिवा हा प्रज्वलित केल्याने आपल्या घरावर कुठलंही संकट येत नाही. दिवा घरात लावल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हे दूर होत असतात. इतकं महत्त्व या दिव्याला दिलं जातं.
तर आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुमच्या देवघरात देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुमच्याच घरातलं असायला हवं, इतर कुठून तुम्हाला हे पाणी घ्यायचं नाही. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला हळद टाकायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर एक चमचाभर तुम्हाला या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला जायचं आहे आवळ्याच्या झाडापाशी आणि उद्या सकाळीच तुम्हाला आवळ्याच्या झाडाला हे जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करत हे जल तुम्हाला या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. पहा, आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि या प्रत्येक झाडाच्या खोडांमध्ये, मुळांमध्ये, फांद्यांमध्ये सर्व देवतांचे वास्तव्य आहे. या झाडाला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अतश अतिशय पूजनीय आणि पवित्र झाड मानलं जातं. आणि आमलकी एकादशी जी आहे तर या एकादशीला आवळा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्या झाडाला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला हे जल जे आहे तर हे या झाडाला अर्पण करायचं आहे. हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. यानंतर तुम्हाला संध्याकाळी दी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही कणकेचा हा दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर तुम्हाला यामध्ये लांब कापसाची वात लावायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची घालायची आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला आवळ्या झाडापाशी जायचं आहे. या झाडापाशी गेल्यानंतर ना मुठभर तांदळाचा आसन द्यायचा आहे आणि या आसनावरती हा दिवा ठेवून तुम्हाला या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मींना तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे, तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे, तुमच्या कुटुंबावर तुमच्या घरावर कधीही वाईट संकट अडचणी या येऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने नक्कीच आपल्या घराची प्रगती ही होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड नसेल तर हा दिवा तुम्ही केळीच्या झाडापाशी सुद्धा लावू शकतात. केळीच्या झाडामध्ये सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, यामुळे तिथे तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही उचलून वापरू शकतात. ते तांदूळ तुम्हाला उचलण्याची गरज नाही. त्या झाडाखाली येणारे पक्षी, मुंग्या, कीटक जे आहेत तर हे येऊन ते तांदूळ खाऊन जातील, यामुळे तुम्हाला तांदूळ हे उचलून घेण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या सकाळी आणि संध्याकाळी हे दोन उपाय आवर्जून करायचे आहेत. आवळा एकादशी तिथीला हे उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आवळ्याचं सेवनसुद्धा करायचं आहे. तुमच्या घराजवळ झाडं असेल तर तुम्ही त्याचेही आवळे खाऊ शकतात किंवा तुम्हाला उद्याच्या दिवशी मार्केटमध्ये प्रत्येक ठिकाणी आवळे हे दिसून येतील. भगवान श्री हरी विष्णूसुद्धा तुम्हाला आवळ्याचा नैवेद्य हा ठेवायचा आहे, म्हणजे आवळा हे फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने हे उपायसुद्धा करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.